मीन राशी, ब्रह्मदेवांनी तुमचा नशीब अचानक उलटवण्याची वेळ ठरवली आहे. हे सात दिवस ठरवतील तुमचं पुढचं आयुष्य. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा ह्या चॅनलमध्ये. मीन राशी ब्रह्मदेवांच्या करुणा, कलेचं सामर्थ्य आणि गूढतेचं प्रतीक. ही एक अशी राशी आहे जिच्या अंतःकरणात एक अखंड समुद्र लपलेला असतो. या राशीचे लोक दिसायला शांत असले तरी त्यांच्या मनात एक वादळ सतत घुंगावत असतं. त्यांचं भूतकाळ, स्वप्न, तुटलेली नाती आणि जे कधीच बोलून सांगता आलं नाही ते सगळं. गेल्या काही काळात मीन राशीच्या अनेक जातकांनी कठीण प्रसंगांना सामोरे जात कधी काही चमत्कार होईल का असा प्रश्न मनात धरून अनेक रात्र जागून काढले आहेत. काहींनी प्रेम गमावलं, काहींनी पैसा, काहींनी स्वतःवरचा विश्वासही हरवला. पण ज्यांना वाटतं की आयुष्य फक्त दुःख देतं, त्यांच्यासाठीच ब्रह्मदेवानी एक गुप्त वेळ निश्चित केलेली आहे. होय, ही वेळ म्हणजेच ब्रह्मदेवानी स्वतः आपल्या हाताने ठरवलेली सात दिवसांची शक्तिशाली संधी आहे, जी तुमचा नशीब पूर्णपणे उलटवू शकते. ही वेळ कोणालाही सहजसपाट मिळत नाही. ही तुमच्या कष्टांच्या गूढ संचयामधून मिळालेली ब्रह्मकृपा आहे. या सात दिवसांची घडणार आहे ते केवळ तुमचं आयुष्यच नव्हे, तर तुमचं संपूर्ण नशीब आणि नियती बदलवून टाकेल. हे दिवस म्हणजे एक अंत झाला आणि एक नवीन सुरुवात सुरू झाली. जुने शाप विरघळले आणि ब्रह्मदेवांची कृपा वर्षावली. तुमचं कधीच शक्य नाही होणार असं वाटणं प्रत्यक्षात घडू लागलं. या लेखात आपण जाणून घेणार आहोत की नेमके कोणते सात दिवस आहेत, त्यावेळी कोणते गुप्त ग्रहयोग कार्यरत असतील, काय काय बदल शक्य आहेत आणि या सात दिवसांत काय काय बदल होऊ शकतात. या सात दिवसात मीन राशीच्या आयुष्यात जणू एक गूढ वळण, अदृश्य हाताने लिहिलेल्या नव्या अध्यायाचा आरंभ घडू शकतो. ब्रह्मदेवांच्या नियोजनात ही वेळ संपलेल्या काळाच्या राखेतून फिनिक्स पक्षासारखा पुन्हा उगम घेण्याचा असते. एक, भूतकाळाच्या जखमा हळूहळू भरून येतील. तुमच्या मनाच्या खोल कोपऱ्यात ज्या गोष्टी अजूनही सलत होत्या, अपूर्ण नाती, नाकारलेली स्वप्न, फसवलेली माणसं, त्या सगळ्यांवर एक अमूर्त पट्टी ठेवली जाईल. ही वेळ आहे माफ करून मुक्त होण्याची आणि ही मुक्तताच हीच खरी सुरुवात आहे. दोन, आकस्मिक धनलाभ, गूढ आर्थिक चमत्कार. या काळात जुने पैसे परत मिळणं, अचानक इनहेरिटन्सचा निर्णय तुमच्या बाजूने लागणं, एखादा जुने टूक प्रोजेक्ट अचानक फायनान्स होणं किंवा एखादी गुंतवणूक डोळ्यांदेखत नफा देणं, या गोष्टी शक्य आहेत. जे आर्थिकदृष्ट्या अशक्य वाटत होतं ते शक्य होण्याची ही वेळ आहे. तीन, हृदयाशी जोडलेली नाती पुन्हा उभारी घेतील. तुटलेली नाती, हरवलेले मैत्र, दूर दिलेलं प्रेम या काळात परत एकदा नव्याने उगम घेऊ शकतात. काही मीन राशीच्या जातकांना अशा व्यक्ती परत भेटू शकतात ज्या कधीच परत येणार नाहीत असं वाटलं होतं. तर काहींच्या आयुष्यात एक नवं प्रेम, एक नवा सहचारी शांतपणे प्रवेश करू शकतो, जणू काही ब्रह्मदेवानीच स्वतः पाठवलेला.
चार. स्वप्नातून किंवा ध्यानातून दिव्य संकेत मिळू शकतात. या सात दिवसात काही मीन राशीचे लोक स्वप्नांमध्ये किंवा ध्यानाच्या वेळी ब्रह्मदेवांचं मार्गदर्शन अनुभवतील. स्वप्नात मृत व्यक्ती दिसणं, पांढऱ्या फुलांचा दर्शन अथवा एखादा मंत्र स्पष्ट ऐकू येणं हे सगळं काहीतरी गूढ आणि पवित्र घडण्याची आधीची साक्ष असते. पाच. नवीन मार्ग, व्यवसाय किंवा ध्येय सापडू शकते. तुम्ही कितीही गोंधळलेल्या वाटेवर असलात तरी या दिवसात तुमचं खरं कर्म तुम्हाला सापडू शकतं. अचानक एखादा कोर्स, नवी संधी, नवीन माणसांची ओळख किंवा जुन्या कलेची पुनर्स्मृती तुमचं मार्गदर्शन करेल. उदाहरणार्थ, कोणी लेखक परत लिहायला लागेल, कलाकार रंगात नाहेल किंवा शिक्षक एखाद्या विद्यार्थ्यामुळे पुन्हा प्रेरित होईल. सहा. कायदेशीर किंवा सामाजिक निर्णय तुमच्या बाजूने लागतील. ज्यांच्या आयुष्यात काही अडकलेले केस, कोर्ट, संपत्तीचे वाद किंवा नातेवाईकांमधील संघर्ष चालू आहेत त्यांच्यासाठी ही वेळ न्याय मिळवण्याची आहे. ब्रह्मांडाचा कर्मसंतुलन या दिवसात सक्रिय होतो. सात. मनशांती आणि आध्यात्मिक उत्थान. सर्वात मोठा बदल, तुम्ही स्वतःला पुन्हा एकदा प्रेम करायला शिकाल. मनातली खिन्नता, गोंधळ, आत्मदोष हे हळूहळू विरघळून जाईल. तुमचं अस्तित्व फक्त इतरांसाठी झिजणं थांबेल आणि एक दिव्य स्व उगम पावेल. आठ. आश्चर्यकारक गूढ योग जुळून येतील. एखाद्या लांबच्या देशातून येणारा कॉल, एखादा मेल, अचानक मिळालेली भेट, जुनी डायरीत सापडलेली महत्त्वाची नोंद या सर्व घटना तुमच्या भविष्याची दिशा बदलवू शकतात. ह्या काळात ब्रह्मदेव अदृश्य मार्गाने तुम्हाला काहीतरी सूचित करत असतात. नऊ. नशिबाच्या गूढ दरवाजांची उघडझाप होईल. या सात दिवसात एखादं काम यशस्वी झाल्यावर लगेच दुसरं यश मिळण्याची शक्यता असते. मीन राशीच्या लोकांनी इतर वेळी नकार मिळालेले दरवाजे या काळात उघडायला सुरुवात होईल. त्यातून काहीतरी नवीन, अप्रत्यक्षित जन्म घेईल. दहा. पूर्वजांचा आशीर्वाद प्रभावीपणे जाणवतील. घरातील वातावरण अचानक गोड होणं, नात्यांमध्ये गोडवा निर्माण होणं, मुलांची प्रेमभावनेने संवाद वाढणं हे सगळं पूर्वजांची विशेष कृपा असल्याचं लक्षण असू शकतं. या काळात ब्रह्मदेव तुम्हाला तुमच्या पूर्वजांशी अधरात्रीच्या स्वप्नातून, एखाद्या भेटीतून किंवा एखाद्या प्राचीन स्मृतीतून भेट घडवतात. थोडक्यात, हे सात दिवस म्हणजे तुमचं नशीब, तुमची दिशा आणि तुमचं अस्तित्व नव्याने परिभाषित करण्याची वेळ आहे. फक्त त्यासाठी तुम्ही तयार असायला हवं, जागरूक असायला हवं आणि ब्रह्मदेवांच्या संकेताने चालायला हवं. विशेष काळजी म्हणजे सावधतेचा दिवा मनात तेवत ठेवा. या सात दिवसांचा काळ जितका शुभ आणि चमत्कारिक आहे तितकाच तो सूक्ष्म पातळीवर परीक्षाही घेणार आहे. ब्रह्मदेव नशीब उलटवतात खरे, पण त्याआधी तुमचा संयम, आंतरिक जागरूकता आणि भावनिक स्थिरता तपासतात. एक. भावनिक निर्णयांपासून थोडं सावध रहा. या काळात मन अधिक संवेदनशील असतं. एखाद्याच्या बोलण्याने, आठवणीने किंवा स्वप्नांमुळे तुम्ही गोंधळून जाऊ शकता. डोळ्यांनी नव्हे, अंतरात्म्याने पहा. दोन. सर्वांना तुमच्या संधींबद्दल सांगू नका.
ज्याचं नशीब बदलायला निघालाय त्याच्या वाटेवर दृष्ट लागू शकते. तुम्ही कोणाशी भेटलात, काय नवं घडलं, कुठे संधी आली, हे सर्व तुमच्यापुरतंच ठेवा. ब्रह्मदेव गुप्तमार्गाने कृपा करतात. तीन. जुन्या दुःखांची नशा टाळा. काही मीन राशीचे लोक भूतकाळातील गोष्टींच्या आठवणीत अडकून राहतात, पण या काळात जुना आक्रोश पुन्हा ओढू शकतो. तो झटका भावनिक स्फोटासारखा वाटेल. त्यामुळे मनाला धीर द्या, शांत रहा. चार. धनविषयक प्रस्तावांचे भान ठेवा. अचानक पैसे येत असताना फसवणुकीची शक्यता वाढते. खूप मोठं वचन देणारे किंवा खूप सोपं वाटणारं नवं इन्व्हेस्टमेंट टाळा. पैशामागे धावू नका, योग्य पैसा तुमच्यापर्यंत आपोआप येईल. पाच. डोके शांत ठेवा, अहंकार टाळा. या काळात काही लोक अचानक यशस्वी होतील, पण मला मिळालं, मी महान असं वाटणं ही परीक्षा असते. अहंकार मीन राशीचा वैरी ठरू शकतो. विनय हीच खरी दिव्यता. सहा. आळस, भ्रम आणि अतिस्वप्नरंजन टाळा. नेपच्यून ग्रहाचा प्रभाव मीन राशीवर तीव्र असतो, त्यामुळे काही वेळा तुम्ही जास्त स्वप्नरंजनात अडकता. याच वेळी चुकून योग जाऊन जातो. जागे रहा, सक्रिय रहा, योग्य क्षण हातातून जाऊ देऊ नका. ब्रह्मदेवांचा गूढ प्लॅन तुमच्यासाठी सज्ज आहे. मीन राशीचे जातकांनो, गेल्या कित्येक वर्षात तुम्ही प्रेम दिलं, समर्पण केलं आणि दुःख पचवलं, पण त्या प्रत्येक अश्रूला, त्या प्रत्येक त्यागाला ब्रह्मदेवानी गुप्तपणे मोजून ठेवलं आहे. आता वेळ आहे की त्यांचं नियोजन तुमच्यासमोर उलगडेल. या सात दिवसात नुसती संधीच येणार नाही, तर ती संधी तुमचं आयुष्य, तुमचं आत्मिक अस्तित्व आणि तुमचं नशीब नव्याने घडवेल. तुमच्यासाठी एक नवं पर्व सुरू होत आहे, जिथे अदृश्य शक्ती तुमच्या बाजूने आहेत, ब्रह्मदेव तुमच्या पाठीशी आहेत आणि नियती स्वतः तुमचं नवं पान लिहायला निघालीय. पण लक्षात ठेवा, या सात दिवसात संकेत मिळतील, संघर्ष होईलच, पण तो तुमच्यासाठी चमत्काराचा दरवाजा उघडेल. संधी येईल, पण ती फक्त ज्यांना सजगपणे समजते त्यांच्यासाठीच असेल. म्हणून डोळे उघडे ठेवा, हृदय जागरूक ठेवा, अंतःकरण स्थिर ठेवा. मीन राशीचं हे सात दिवसांचा ब्रह्मयोग पर्व तुमचं संपूर्ण भविष्य उजळवू शकतं. फक्त त्या चमत्कारासाठी तयार रहा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.